नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ग्रामीण टेनिस क्रिकेटचा थरार सुरू झालेला आहे आणि तुमची सर्वांचीच आवडती टीम म्हणजेच गोरसई B या स्पर्धेत उतरणार आहे. तर मित्रांनो, ती स्पर्धा आहे स्वर्गीय महेश बारशे स्मृती चषक पोगाव 2025. तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आज आपण लॉट्स बघू. शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 पहिला सामना असणार आहे जय हरी रांजनोली त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे जिनल स्पोर्ट्स चाविंद्रा. सकाळी 9 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना जय हनुमान टेंभिवली त्यांच्याविरुद्ध जय बजरंग गोरसई B. तर मित्रांनो, गोरसई बीचा दुसरा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे सकाळी 10 वाजता. तिसरा सामना निंबवली मंचा त्यांच्याविरुद्ध खेळणार आहे आवाज भिनार. आणि चौथा सामना धनेश कुकसे यांच्याविरुद्ध खेळणार आहे आई देवी वडूनवकर. सकाळी 11 वाजता सामना सुरू होईल. तर मित्रांनो, गोरसई बीचा सामना आपल्याला सकाळी 10 वाजता दुसरा सामना पाहायला मिळणार आहे.